नमस्कार, आपलं स्वागत आहे महासरकारी नोकरी या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. इथे तुम्हाला मिळेल सर्व प्रकारच्या सरकारी भरतींची संपूर्ण, विश्वसनीय आणि वेळेवर माहिती, अगदी जिल्हा परिषदपासून ते केंद्र सरकारच्या मोठ्या भरतींपर्यंत. महासरकारी नोकरी, तुमच्या स्वप्नातील नोकरीकडे एक पाऊल पुढे.
राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीनुसार Programme Manager Public Health,
इचलकरंजी महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस.
पदाचे नाव कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, कनिष्ठ अभियंता hardware व network, पशुशल्य चिकित्सक.
M O AYUSH P G Nutritionist, M O Male R B S K, M O Female R B S K. पदाची पात्र अपात्र यादी तयार करण्यात आलेली आहे.
एकूण पदसंख्या पंधरा जागा.
सदर यादीमध्ये उमेदवारांना काही हरकत घ्यावयाची असल्यास या कार्यालयास दिनांक अठरा शून्य आठ दोन हजार पंचवीस व दिनांक एकोणीस शून्य आठ दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत हरकत या कार्यालयाकडे लेखी स्वरूपात नोंदविण्यात यावी.
शैक्षणिक पात्रता civil engineering degree, mechanical engineering degree, computer engineering degree, veterinary science master degree. अर्ज करण्याची पद्धत ऑफलाईन थेट मुलाखत. नोकरीचे ठिकाण इचलकरंजी.
सदर कालावधीमध्ये प्राप्त हरकती स्वीकारल्या जातील.
निवड प्रक्रिया थेट मुलाखत.
मुदतीनंतर प्राप्त हरकती स्वीकारल्या जाणार नाहीत, यांची संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यावी.
अधिकृत website W W W dot Ichalkaranji M P dot C O dot in.
पदभरतीबाबत अंतिम निर्णय घेण्याचे सर्व अधिकार निवड समितीने राखून ठेवलेले आहे.
मुलाखतीचा पत्ता: स्थापना आणि सामान्य प्रशासन विभाग, इचलकरंजी महानगरपालिका, स्टेशन रोड, गुरु टॉकीजच्या बाजूला, विकासनगर, इचलकरंजी, महाराष्ट्र चार एक सहा एक एक पाच.
अर्ज करण्याची सुरुवातीचा दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. अर्ज करण्याचा शेवटचा दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस.